आपल्या आत्म्याची ज्योत ही ईश्वराशी जोडली जाते. म्हणूनच नियमितपणे देवघरात दिवा लावणे हे आपल्या जीवनातील ईश्वरी कृपेची सतत जाणीव ठेवण्याचे एक साधन आहे. तर मैत्रिणींनो, दिप अमावस्या ही श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी आहे. श्रावणात अनेक सण, व्रत, उत्सव असतात, ज्यामुळे वातावरण उत्साही आणि पवित्र बनते. दीपपूजनाने या महिन्याचे स्वागत केले जाते.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे आषाढीअमावस्या. तर या अमावस्याला दिप अमावस्या असेही म्हणतात. तर आज आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस आहे आणि आता उद्यापासून श्रावणमहिना सुरू होणार आहे. तर आपल्यामध्ये हिंदू धर्मामध्ये श्रावणमहिना हा सर्वात प्र पवित्र महिना मानला जातो. तर आता त्यासाठी आज आषाढ आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला या अमावस्येला दिव्यांची अमावस्याही म्हणतात, कारण आपल्याला आहे ना पूर्ण असे घरातले दिवे साफ करायचे आहेत आज. तर ते का साफ करायचे आहेत, कारण आता श्रावण महिन्याला सुरुवात होती आणि श्रावण महिन्यामध्ये आपण भरपूर असे विधी करत असतो, देवपूजा करत असतो, देवांचे विधी करत असतो. तर मग आपल्याला त्यासाठी दिवे लागत असतात. तर मग आपण आज दिवे सर्व साफ करायचे आहेत आणि दिव्यांची पूजा करायची आहे. तर त्यामुळं आज आषाढी अमावस्येला दिव्यांची अमावस्याही म्हणतात. आणि आज आपल्याला उंबरठा लेपन करून आणि मग घरामध्ये स्वच्छता करून आणि घरही आज स्वच्छ करायचं आहे. तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणि कायमची लक्ष्मी वास करण्यासाठी आपल्याला आषाढी अमावस्येला हे सर्व उपाय करायचे आहेत. आणि देवपूजा करून आपण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये जो कलश स्थापन केलेला आहे त्या कलशातलं पाणीही आज बदलायचं आहे. आणि आपण अन्नपूर्णा देवीची स्थापना ज्या तांदळामध्ये करतो तर ते तांदूळही आज बदलायचे आहे. तर मैत्रिणींनो, सर्वांना उद्याच्या श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आम्ही आज सर्व घर स्वच्छ करून आषाढ बाहेर काढला आहे, कारण जुने लोकही आषाढ बाहेर काढत असत. तर आम्हीही हे सर्व करून घर स्वच्छ करून आणि उंबरठा लेपन केलेलं आहे. हळदीचं लेपन करून सुबक अशी रांगोळी काढून आणि इथं आपल्याला उंबरठ्यामध्ये कापूर जाळायचा आहे. आणि अशा पद्धतीने देवपूजा करून आपल्याला आज दिप अमावस्या साजरी करायची आहे. तर आज देवघरामधील कलश स्थापन केलेला आहे, कलशातलं पाणीही बदलायचं आणि अन्नपूर्णा देवीचे तांदूळही बदलायचे. आषाढ अमावस्या जी दिप अमावस्या, या दिवशी घरातील सर्व पंती, समई, निरांजन स्वच्छ केले जातात. ही प्रथा महाराष्ट्र आणि कर्नाटकात पाळली जाते. तर श्रावण महिन्याचे स्वागत करण्यासाठी हे सर्व केले जाते.